चलो, आज आलेलो आहे आम्ही मोबाईल घेण्यासाठी. तर सचिन आणि मी आज आलेली आहे मोबाईल घेण्यासाठी पप्पांना फॉर their anniversary गिफ्टसाठी. आणि सचिन इथे मोबाईल चेक करत आहेत. Let see कुठला घेतोय. दोघांचेही गिफ्ट रॅप करत आहे. सो let see कशी होती ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन. ॲक्च्युली आज वर्किंग डे आहे, त्यामुळे जास्त टाईम नाही आहे. मीटिंग्स अँड ऑल आहेत सचिनच्याही आणि माझ्याही. सो होईल तसं मी ॲडजस्ट करणार आहे, बट सेलिब्रेशन चांगलं करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार असेल. So stay tuned. Bye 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 bye. हे मी घेतलेलं आहे मामांचं गिफ्ट रॅप करायला, माझे सासऱ्या बुवांचं. आणि let see, पटपट करायचं आहे कारण मला मीटिंग आहे नंतर. सो मीटिंगच्या आधी ह्या गोष्टी पटपट झाल्या पाहिजेत. आणि त्यानंतर सचिनलाही, सचिनच्या आता कंटिन्यू मीटिंग चालूच आहे. सो मी माझ्या पद्धतीने जसं पॉसिबल होणार आहे तसा ट्राय करणार आहे. त्यासाठीच आम्ही gift and all those things आधीच हे करून ठेवलेले, मी डिसाईड करून ठेवलेले आणि आम्ही घेऊनही ठेवलेले. फक्त आम्ही आजच्या दिवसाचा वेट करत होतो, कारण आम्हाला माहिती होतं की आम्हाला बिलकुल टाईम नाही मिळणार आहे, because of संध्याकाळी continue back to back call असतात, इवन सचिनलाही आणि मलाही. सो let see, आता फक्त सेलिब्रेशन करायचं बाकी आहे. थोडं थोडं आम्ही छान तयार होणार आणि मग सेलिब्रेशन करणार. सो let see कसं होतं सेलिब्रेशन. गिफ्ट रॅप करायचा जास्त काही एक्सपिरियन्स मला नाही आहे, so don't जज. I try my best here.
ॲनिव्हर्सरीला आम्ही रिंग गिफ्ट केली होती माझ्या सासूबाईंना. काहीच एंटरटेनमेंट नसतो, कारण जुन्या मोबाईलमध्ये यूट्यूब त्यांचं चालत नाही आहे. ते आता ओल्ड व्हर्जन झालेलं आहे. सो अशा पद्धतीने मी गिफ्ट रॅप केलेलं आहे. थोडंसं बरं केलं आहे त्या मानाने, म्हणजे मला एक्सपिरियन्स नाही त्या मानाने I think it look good. ही साडी आम्ही घेतलेली आहे आत्तींसाठी. Let's see त्यांना आवडते का. येलो कलर आहे. नंतर मी तुम्हाला प्रॉपर ती दाखवेलच, त्यांना वेअर करायला लागणार आहे. मला ही डिझाईन ॲक्च्युली खूप आवडली. It's look like काहीतरी युनिक आहे अँड लुक लाईक डिफरंट.
बघा.
केक रेडी आहे आणि इथे आमचे सेलिब्रिटी रेडी आहेत.
वरती बघा, वरती बघा.
त्रिश, काय ले?
तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. इकडे बघा.
इकडे बघा.
Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you. फुल असे हे फुललेले असेच राहू दे, कोमेजू नको या लगता हाच प्रभू दे. हसू सदा फुलो सदा वाऱ्या संगे, या फुलांच्या सुवासाने सुगंधी होऊ दे जग सारे. आमची इच्छा असे महान, हे प्रभू दे तू वरदान. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
बोल सद्गुरु माता
Sudiksha Devi Maharaj की जय. निरंकारी राजमाता
अवतार
की जय.
प्रेमाने बोला.
निरंकार.
ठीक आहे, दाखवा. त्यांना कधी एवढा
तेवढा नका तोंडात.
झाला काही कटिंग करून?
हा.
खोला एकेकाने खोला. काय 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 हाती थांबा तुम्ही. हा मोबाईल आहे काय उचकला होता तोपर्यंत.
आवडला का?
काय करतो इकडे?
नंबर.
अरे वा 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 वा, छान, मस्त.
खरे एक्सप्रेशन द्या, खोटे नका देऊ. खरी कमेंट द्या, आवडली की नाही. ते बघा काय मस्ती झाली. पेन का तोंडात घातलायस? पप्पा साईडला वा. पेन का तोंडात घातलायस? ओय हिरो, किती तास झोपलास आज? किती तास झोपलास? त्रिश पिल्लू, ओय किती तास झोपलास? हा वन. जा फिरून, गोल फिरून मागे जा. तशा नाही, गोल फिरून पदर दिसला पाहिजे. हां बस. काय? हा, चल माझ्यासोबत चल. थांब ना.